स्वातंत्र्य दिनानिमित्तानं सामाजिक कार्यकर्ते आकाश साखला यांच्या वतीनं आज धुळे शहरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये शेकडो तरुणांनी सहभागी होत रक्तदान केलंय. यावेळी रक्तदान करणाऱ्या तरुणांचा उत्साह वाढावा आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आकाश साखला यांच्या वतीनं स्मार्ट वॉच आणि प्रमाणपत्र रक्तदात्यांना देण्यात आलं.
हा स्वतंत्र दिन तिसरा वर्ष साजरं करत आहोत. रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलं आहे. रक्तदान जे तरुण करणार आहे त्यांना गिफ्ट ठेवलं आहे. अँड्रॉइड वॉच आणि तसेच ब्लूटूथ इयरफोन्स देण्यात आला आहे. तर आतापर्यंत 100 रक्तदात्यांनी रक्त दिलं आहे. तसेच जास्तीत जास्त करायला पाहिजे स्वतंत्रता दिनानिमित्त. तसेच दुपारी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे दुपारी 3 वाजता. तर जास्त जास्त संख्येने या बाईक रॅलीमध्ये.
धुळे
आता तर 100पर्यंत आले आहे. तसेच आम्हाला जास्त जास्त प्रतिसाद आहे की 400-500 रक्तदान त्याने केलं पाहिजे. हा तिसरा वर्ष आहे आपला स्वतंत्रता दिनानिमित्त की गोरगरिबांना रक्त पोचावे.
आणि
आता रक्ताचा पुरवठा आहे, पुरवठा आहे. हां, रक्तदान.
त्याच्यामुळे तर तुमच्या सोबत आता
ते आम्ही कमीत कमी 60 ते 70 लोक आहे सोबत, ते काम करता. ते आता माझ्यासोबत आहे नेहमी. काय कार्यक्रम राहिले का ते उभे असतात माझ्या पाठीमागे.
शहरासह धुळे जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा भासू नये यासाठी गेल्या 3 वर्षांपासून सलग आकाश साखला यांच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. दुपारी मोटरसायकल रॅलीचं आयोजन त्यांच्या वतीनं करण्यात आलंय. या देशभक्तीपर कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन यावेळी साखला यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी गोविंद साखला, आकाश साखला, बज्जू साखला, प्रकाश साखला, मनीष साखला, रविराज साखला, प्रितेश अग्रवाल, अनिकेत थेटे, सूरज साखला, जयेश शर्मा, ओम भावसार, प्रतीक येवले यांच्यासह पदाधिकारी आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.